Duniyadari या चित्रपटातील sushant shelar याचे काम प्रेक्षकांना प्रचंड आवडले होते. या चित्रपटातील त्याचा वावर इतका सुंदर होता की तो एक खूप चांगला अभिनेता आहे हे त्याने या चित्रपटाद्वारे सिद्ध केले होते. या चित्रपटाप्रमाणे त्याने देऊळबंद, मोकळा श्वास, अंड्याचा फंडा, क्लासमेट्स, मॅटर, विजेता अशा अनेक चित्रपटांमध्ये काम केले. सुशांत bigg boss marathi या कार्यक्रमात देखील झळकला होता. गेल्या अनेक वर्षांपासून सुशांत अभिनय क्षेत्रापासून दूर असला तरी तो राजकारणात चांगला सक्रिय आहे. eknath shinde गटाच्या shivsena पक्षाच्या चित्रपट सेनेचा तो अध्यक्ष आहे. बहुधा या क्षेत्रात व्यस्त असल्यामुळेच त्याने अभिनय क्षेत्राकडे सध्या पाठ फिरवली आहे. अभिनय क्षेत्रात नसला तरी सुशांत सोशल मीडियाद्वारे नेहमीच त्याच्या फॅन्सच्या संपर्कात असतो. त्याच्या आयुष्यातील अपडेट्स तो सोशल मीडियाद्वारे त्याच्या फॅन्सना सांगत असतो. त्याने नुकताच सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे, पण या व्हिडिओमुळे एक वेगळीच चर्चा रंगली आहे. सुशांत इतका बारीक कसा झाला? सुशांतला काही आजार झाला आहे का? यांसारखे अनेक प्रश्न त्याचे चाहते आता विचारत आहे. बदलापूरमध्ये झालेल्या चिमुकलीच्या लैंगिक अत्याचार प्रकरणी आता sushant shelarने एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्या व्हिडिओमध्ये त्याने बंद पाडून बदल होणार नाही, विचार आणि कृतीनेच न्याय मिळणार, नराधमांना शिक्षा मिळवण्यासाठी संघर्ष हवा, पण त्यात सामान्यांच्या जगण्याचा विसर पडू नये आणि ह्यासाठी न्यायालय हवे, अन्यायालय नव्हे, असे म्हटले आहे. पण हा व्हिडिओ पाहताच त्याच्या चाहत्यांना त्याची चिंता लागली आहे. तू इतका बारीक कसा झालास? काही तब्येत तुझी ढासळली आहे का? अशा प्रकारचे अनेक प्रश्न त्याचे चाहते त्याला कमेंटद्वारे आता विचारत आहेत. सुशांत खरंच आजारी होता का? का त्याने कोणत्या भूमिकेसाठी वजन कमी केले? हे आपल्याला पुढील काळामध्ये कळेलच. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.